सांगलीवाडीतील सम्यक वस्तीस्तरीय संघाकडून नुकताच महिलांसाठी विविध कार्यक्रम घेण्यात आले महापालिकेच्या नागरी उपजीविका अभियानांतर्गत हा उपक्रम संपन्न झाला या कार्यक्रमास माहिती अधिकार कार्यकर्ते शाहिन शेख शहर वस्तिस्तरीय संघाच्या अध्यक्षा पुष्पा सनवणे महापालिकेच्या नागरी उपजीविका अभियानाच्या व्यवस्थापक ज्योती सरवदे महापालिकेचे ब्रँड अम्बॅसडर दीपक चव्हाण सामाजिक कार्यकर्त्या रेखा पाटील समूह संघटिका वंदना सवाखंडे मोरे मॅडम आदींसह महिला उपस्थित होत्या सम्यक वस्तीस्तरीय संघाच्या अध्यक्षा कुसुम कांबळे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं कार्यक्रमात महिलांसाठी फनी गेम्स विविध सांस्कृतिक कार्यक्रम तसेच हळदी कुंकू कार्यक्रम घेण्यात आले या कार्यक्रमास परिसरातील महिलांनी मोठ्या संख्येने हजेरी लावत प्रतिसाद दिला बचत गटाला महिला सक्षम व्हावा हा त्यांचा केंद्रबिंदू आहे त्यामुळे केंद्राने आणि महाराष्ट्र शासनाने दोघांनी मिळून आपल्याला फंड द्यायचे ठरवले पन्नास पन्नास टक्के निधी असतो आपल्याला तर सहलीमध्ये टोटल सांगली मिरज तीन सीएल जसे मी सांगलीचे तसे मिरज आणि कुपवडला पण डेव्हलपमेंटला आहे तर आता त्याच्यामध्ये काय म्हणजे आम्ही केंद्राला मध्ये पत्र कळवलं होतं की आम्हाला निधी हवा आहे आतापर्यंत सीएलएफ ला निधी किती होता की दहा लाख रुपये तोही तीन टक्क्यामध्ये भेटतो पण आता शासनाने केंद्राला जे पत्र पाठवलंय हो त्याचं ते इम्प्लिमेंटेशन त्यांनी कुठे केलं की महाराष्ट्र शासनाला महाराष्ट्र शासनाने काय केलं त्याच्यामध्ये पंधरा लाख रुपये वाढवले हे कशासाठी पैसे दिले जातात तर महिलांच्या वृद्धीसाठी दिले जातात त्या पंधरा लाखमध्ये आता तुम्हाला बिझनेस चालू करण्यासाठी आम्हाला फंड अवेलेबल झाला ज्याच्यामध्ये महिलांना सक्षम करायचं हे खरं तर आनंदाची गोष्ट आहे पण आपण हे पण लक्ष ठेवायला हवं की आपण केवळ शासनाच्या अनुदानावर अवलंबून न राहता आपली बचत जी आहे ती बचत महत्वाची आहे भले पाचशे असो दोनशे असो तीनशे असो आता हे जे अनुदान आहे आपल्याला फिरता निधी आहे तो फिरते निधी आपल्याला दोन टप्प्यामध्ये मिळणार आहे एक म्हणजे पहिलं आपल्याला दहा हजार रुपये मिळणार आहेत आणि त्याच्यानंतर पहिलं कर्ज प्रकरण झाल्यानंतर जे बाकीचे आपल्याला पंधरा हजार रुपये जे आहेत ते मिळणार आहेत असे एकूण आपल्याला पंचवीस हजार रुपये अनुदान बचत गटांना इथून पुढे मिळणार आहे त्याचबरोबर आपण बचत गटांच्या ज्या वस्तीस्तरीय संस्था स्थापन केलेल्या आहेत त्या वस्तीस्तरीय संघसंस्थांनासुद्धा पूर्वी आपण पन्नास हजार रुपयाचा निधी देत होतो मात्र आता यानंतर ज्या काही शासनाच्या गाईडलाईन्स मार्गदर्शक सूचना येतील त्या वर्षापासून आपल्याला जे संस्था आहेत त्या संस्थांनासुद्धा पन्नास हजार रुपयावरून आपल्याला दोन लाख रुपयाचा फंड हा मिळणार आहे ही सुद्धा चांगली गोष्ट आहे त्याचबरोबर आपल्याकडे आणखी म्हणजे महाराष्ट्रातल्या पाच ज्या महानगरपालिका आहेत त्या पाच महानगर मा पालिकांसाठी इलेक्ट्रिक गाड्या आलेल्या आहेत ज्या आपण घंटागाड्या येतात आपल्याकडे त्या पद्धतीच्या आपल्याकडे कचरा संकलन करण्यासाठी आपल्या महानगरपालिकेला नऊ इलेक्ट्रिक गाड्या प्राप्त झालेल्या आहेत आता या इलेक्ट्रिक गाड्याच्या माध्यमातून आपल्या बचत गटातील महिला ज्या आहेत विशेषतः ज्या कचरा संकलन करणाऱ्या महिला आहेत त्यांना आपण प्राधान्य देऊन या गाड्यांच्या माध्यमातून कचरा संकलन करण्याचं काम करणार आहेत